हा, ब्रेड पाणी.
चला, सायकलवरून आले. बरं, अरे एक काम करा, मागे पण मी बोललो होतो, तिकडनं इकडे सायकलवरनं पायी आला, तुमचा आदर आहे, पण त्याच्यापेक्षा जिल्ह्यात फिरून शिवसेना वाढवा.
ऐका,
आलं लक्षात? तर ते आता आता पुढचा काळ तो महत्वाचा आहे. ठीक आहे. हा, सगळ्यांना रवी, सगळ्यांना जरा गोड वगैरे काय.
गोड गोड देतो साहेब. त्याचं जरा जरा का सुधारा लवकर.
चला दादा, मी असा हात लावून देतो.
<laughs> काय साहेबांनी सांगितलेलं मंत्र कळला का? जास्त महत्वाचं आहे.
साहेब, आम्ही 9 दिवसाचा प्रवास केला आणि गावागावात आम्हाला शेतकरी भेटले. तर तुमची सरकार जेव्हा होती तेव्हा शेतकऱ्यांच्या कापसाला 12,000 रुपये क्विंटल भाव होता. अजून आज शेतकरी अतिवृष्टीच्या संकटामध्ये सापडलेला आहे. 1 रुपयाचा पीक विमाही पूर्णपणे फसवी असे ठरला आहे, असे शेतकरी आम्हाला सांगत होते.
आम्हाला सगळं कल्पना आहे आणि म्हणून तुम्हाला सांगितलं की हे लोकांमध्ये जाऊ द्या, कारण आता जे काही थोतांड चाललेलं आहे ते रथ फिरवत आहेत आणि 4 कोटी लोकांना घरं, कोणाला 4 कोटी लोक कुठून काढले?
बरोबर.
तर हे सगळं फसवं आहे.
बरोबर.
तो फसव्यापणाचा बुरखा फाडण्यासाठी गावागावात जाऊन त्यांचा अनुभव काय ते त्यांना विचारा की तुम्हाला मिळालं का घर, तुम्हाला मिळालं का घर, उज्ज्वला योजना मिळाली का?
बरोबर.
तर म्हणून ते होऊ दे चर्चा, हे महत्वाचं आहे.
बरोबर.
ठीक आहे. आता हे ह्याची पूर्ण माहिती आपल्याकडे आली म्हणून तर आपण बोलतो, पण देशभरात दाखवलं असं जातंय की खूप काहीतरी मोठं काम झालं, प्रत्यक्षात काही झालेलं नाही.
बरोबर. बरोबर आहे सर. नाही, काहीच नाही झालं.
आता आपल्या राज्यामध्ये सुद्धा सगळ्यांना काय वाटतं, माझ्या गावात नाही पण तुमच्या गावात मिळालं असेल, त्यांना तुम्हाला वाटतं तुमच्या गावात नाही पण यांच्या गावात मिळालं असेल, तर ते सगळे जेव्हा एकत्र बोलू तेव्हा कळेल कोणालाच काही मिळालेलं नाही. तर हे खोट्याचं जे आहे ना, हे आता नाटक बंद पडलं पाहिजे. हां, चला ठीक आहे.
बिलकुल.
आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
साहेब, हे शेतकऱ्यांनी तुमच्यासाठी पाठवलं.
हो, हां, चालतं. हां, ठीक आहे. अच्छा, जय महाराष्ट्र.
ठीक आहे, जय महाराष्ट्र.
हां, चला आपण देऊ आधार देऊ सगळ्यांना. हां.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.